zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महिला पोलीस कर्मचाऱ्याशी गैरवर्तन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचे निलंबनास विलंब का? चर्चा तर होणारच. अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयात स्टेनोचे काम करणारा पोलीस कर्मचारी दीपक सरोदे याने महिला पोलीस कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केल्याचा धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सरोदे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तरी देखील अद्याप त्याला निलंबित करण्यात आले नसल्याचे पोलीस दलात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित केले जाते, मात्र सरोदे अद्याप निलंबनाची कारवाई न झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पोलीस अधीक्षक यांचा स्टेनो म्हणून काम पाहत असल्यामुळे त्याच्यावर निलंबनाची कारवाई होत नसल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. सरोदे याने एका अर्जदाराला हाताशी धरून महिला पोलीस कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केल्याचा अत्यंत गंभीर प्रकार समोर आला आहे. पोलीस दलाच्या प्रतिष्ठेला काळीमा फासणारा व संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला हादरवून टाकणारा हा प्रकार संतापजनक व लज्जास्पद असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. या प्रकरणी पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याने मंगळवारी दिनांक 27 जानेवारीची रात्री उशिरा भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या आधारे स्टेनोचे काम पाहणारा पोलीस कर्मचारी दीपक सरोदे तसेच खाजगी व्यक्ती भाऊसाहेब शिंदे, राहणार गुंडेगाव, तालुका अहिल्यानगर या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक याच्या स्टेनो पद सध्या रिक्त असून त्याचा प्रभारी पदभार दुसऱ्या कर्मचाऱ्याकडे देण्यात आला आहे. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांकडे अतिरिक्त कामाचा ताण असल्याने प्रत्यक्षात स्टेनोचे काम सरोदे पाहत होता. या पदाचा गैरफायदा घेत त्याने अनेकांना त्रास दिल्याची माहिती समोर आली आहे. विशेषतः महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा वारंवार छळ केल्याचा आरोप करण्यात आला आहे. छळ असह्य झाल्यानंतर पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ गर्गे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर भरोसा सेलच्या प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आटरे यांच्याकडे चौकशीचे आदेश देण्यात आले. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना उघडकीस आल्यानंतर सरोदे याच्याकडे स्टेनोचे काम काढून घेण्यात आले आहे असून बदली झाली त्या ठिकाणी त्याला कार्यमुक्त करण्यात आले आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली नसल्याने पोलीस दलात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. पोलीस अधीक्षकांच्या जवळ काम करत असल्यामुळे सरोदे याच्यावर निलंबनाची कारवाई होणार नाही अशी चर्चा सुरू असून या प्रकरणी पोलीस अधीक्षक गार्गे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.